नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण संपूर्ण स्वयंपाकाची आमरस थाळी अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर यासाठी सगळ्यात आधी आपल्याला स्वयंपाक काय करायचा आहे किंवा कोणकोणते पदार्थ आपल्याला बनवायचे आहेत हे ठरवायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी पूर्वतयारी करायची आहे. पूर्वतयारी म्हणजे स्वयंपाकासाठी लागणारा कांदा, टोमॅटो चिरून घेणे, लसूण सोलणे, आलं लसणाची पेस्ट करणे, मिरची, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून ठेवणे, तांदूळ निवडून ठेवणे, एखादा कोरडा मसाला बनवायचा असेल तर तो बनवून ठेवणे. ही जर सगळी तयारी तुम्ही आधी करून ठेवला तर स्वयंपाक अगदी झटपट होतो. तर चला मग ही मस्त अशी आमरस थाळी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी पनीर मसाला बनवणार आहे. यासाठी चमचाभर तेल कढईमध्ये घातलेलं आहे आणि 2 इथे मोठे कांदे मी लांब असे कट करून यामध्ये घालते. तर तेलासोबतच तुम्ही थोडंसं लोणी किंवा बटर घालू शकताय किंवा फक्त लोणी बटर वापरला तरी चालेल. कांदा हलकासा लाल होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाव वाटी काजू, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हे सुद्धा अगदी मिनिटभर आपल्याला छान मिक्स करून किंवा परतून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो लांब असे कट करून घातलेले आहेत. टोमॅटोसुद्धा अगदी मिनिटभर आपल्याला या कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. तर हा टोमॅटो थोडासा परतून झाला आणि आता याच्यामध्ये आपल्याला साधारण एक अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यावरती झाकण लावून 1-2 मिनिट हे सगळं साहित्य आपण छान वाफवून किंवा शिजवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो अगदी 2 मिनिटे छान मऊ होईपर्यंत शिजवून घेतला. गॅस इथे मी बंद केलेला आहे. मिश्रण पूर्णपणे थंड करून याचं वाटण बनवायचं आहे. हे मिश्रण थंड होते तोपर्यंत एका बाजूला मी मसाले भात बनवून घेते. एक बाऊल भरून इथे मी बासमती तांदूळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतला आणि थोड्या वेळासाठी इथे मी पाण्यामध्ये हा तांदूळ ठेवलेला आहे. अगदी फोडणी करेपर्यंत हा तांदूळ मी पाण्यामध्ये ठेवलेला आहे. तर आता कुकरमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि 1 चमचा इथे मी तूप घालते. तर इथे तुम्ही फक्त तेलाचा किंवा फक्त तुपाचा वापर केला तरी चालेल. अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि यानंतर एक तेजपान घातलेलं आहे. यानंतर एक कांदा असा चौकोन कट करून घातलेला आहे. तर हा कांदा थोडासा आपण तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर हा स्वयंपाक तुम्हाला कांदा लसूण न घालता बनवायचा असेल, कांदा नाही वापरला तरी चालू शकतं. तर आता याच्यामध्ये मी थोडेसे काजू, थोडे शेंगदाणे आणि 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. शेंगदाणे, काजू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर घातलेलं सगळं साहित्य छान मिक्स करून घेतलं आणि आता याच्यामध्ये मी हे भिजवलेले वाटाणे घालते. तर इथे तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता आणि यासोबतच थोडासा हिंग यामध्ये मी घातलेला आहे. एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि इथे मी हे वाटण बनवलेलं आहे. तर यामध्ये मी 6-7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या अगदी ओबडधोबड मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा या मसाल्यांसोबत छान परतून घेतलं. तर आता याच्यामध्ये मी हा गोडा मसाला घालते. साधारण 1.5 चमचा इथे मी हा गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही इथे गरम मसाला वापरला तरी चालू शकतो. हा मसाला तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता आपण जो तांदूळ पाण्यामध्ये ठेवला होता तो तांदूळ आपण पाण्यातून काढून या मसाल्यांमध्ये घालायचा आहे.
तांदूळ पाण्यामध्ये जास्त वेळ भिजत ठेवायची गरज नाही. ही भाताची फोडणी तयार होईपर्यंत मी हा तांदूळ पाण्यामध्ये ठेवला होता. सगळा तांदूळ या मसाल्यांमध्ये घातलेला आहे आणि आता अलगद हाताने किंवा अगदी हलक्या हाताने हा तांदूळ या मसाल्यांसोबत छान मिक्स करून घ्यायचा आहे. सगळा तांदूळ या मसाल्यांमध्ये अगदी छान असा मी मिक्स करून घेतला आणि आता या भांड्याने मी तांदूळ मोजून घेतला होता, याच भांड्याने मी पाणी मोजून घालते. एक भांडं तांदूळ घेतलं होतं तर इथे 2 भांडं पाणी आपल्याला वापरायचं आहे. जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे आणि आता हा तांदूळ छान तळापासून व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता आणि यासोबतच थोडंसं इथे मी गूळ वापरते. अगदी 2 छोटे तुकडे इथे मी गुळाचे वापरलेले आहे. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. छान मिक्स केल्यानंतर इथे मी कुकरचं झाकण लावते आणि मोठ्या गॅसवरती 3 शिट्ट्या करून हा भात शिजवून घेते किंवा तुम्ही नेहमी जसा भात शिजवता त्या पद्धतीने शिजवून घेतला तरी चालेल. तर आता पनीरसाठी आपण हे वाटण बनवून घेऊयात. हे मिश्रण छान थंड झालेलं आहे. याचं छान बारीक असं वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी टाकून अगदी बारीक याचं वाटण बनवायचं आहे आणि आता आपण पनीर मसाला बनवूयात. यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल आणि 1 चमचा तूप घातलेला आहे. तर याच्याबरोबरच तुम्ही लोणी बटरसुद्धा वापरू शकता किंवा फक्त तूप वापरला किंवा फक्त तेल वापरला तरी चालेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि एक तेजपान घातलेलं आहे. यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे तर हे सगळं वाटण या तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर हे अगदी बारीक असं वाटण मी बनवून घेतलेलं आहे. सगळं वाटण तेलामध्ये घातलेलं आहे. तर आता हे वाटण तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटे बारीक गॅसवरती हे वाटण मी परतून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालूयात. सगळ्यात आधी इथे मी घरचं मसाला तिखट 2 चमचे घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. 1 चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि इथे मीठ 1 चमचा घालते किंवा मीठ चवीनुसार तुम्ही घालू शकता. तर आता हे सगळे मसाले या मसाल्यांसोबत छान मिक्स करून किंवा परतून घ्यायचे आहेत. तर या ग्रेव्हीला अगदी छान लालबुंद रंग तुम्हाला हवा असेल तर घरचं मसाला तिखट आपण जे वापरलो त्यासोबतच तुम्ही इथे बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर वापरला तर या ग्रेव्हीला रंग अजून छान लालबुंद येतो. तर आता मसाला छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे आणि ही ग्रेव्ही छान अशी मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर ग्रेव्ही अजून दाटसर वाटते तर अजून थोडंसं पाणी यामध्ये मी घालते, कारण मला ही ग्रेव्ही थोडीशी पातळ बनवायची आहे. तर ही ग्रेव्ही तुम्हाला कितपत पातळ दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित अशी ही ग्रेव्ही मी मिक्स करून घेतली आणि झाकण न लावता ही ग्रेव्ही मी अगदी 2 मिनिटे शिजवून घेतली आणि पुन्हा एकदा ही छान ग्रेव्ही मिक्स करून घेतली. आता याच्यामध्ये मी पनीर घालते. साधारण 200 ग्रॅम इथे मी पनीर घेतलेलं आहे.
पनीर न तळता इथे मी घेतलेलं आहे, पण तुम्हाला जर तळायचं असेल तर हे पनीर तळूनसुद्धा तुम्ही या ग्रेव्हीमध्ये घालू शकता. पनीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी अगदी एक छोटा चमचा साखर घालते आणि यासोबतच इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी हाताने अशा पद्धतीने चुरून घालते. साखर तुम्हाला जर घालायची नसेल, नाही घातला तरी चालेल, पण यामध्ये आपण टोमॅटो वापरलेला आहे तर ती सगळी चव बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर जरूर घाला. कसुरी मेथी घातल्यानंतर हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यावरती झाकण लावून बारीक गॅसवरती 2 ते 3 मिनिटे या ग्रेव्हीमध्ये हे पनीर आपण छान शिजवून घेणार आहोत. आणि दुसऱ्या बाजूला इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि 2 ते 3 मिनिटे पनीर या मसाल्यांसोबत मी शिजवून घेतलं. मस्त सॉफ्ट असं हे पनीर झालेलं आहे. इथे पनीर मसाला आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करून यावरती झाकण लावून हे पनीर मी बाजूला ठेवून देते. तर आता पुरी बनवण्यासाठी इथे मी कणिक मळून घेते. तर इथे मी छोट्या वाटीने 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच वाटीने अर्धी वाटी इथे मी मैदा घेते. मैदा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा नसेल नाही घातला तरी चालेल. आणि याच वाटीने इथे मी पाव वाटी रवा घेतलेला आहे. रवा शक्यतो बारीक असावा. सगळा रवा या गव्हाच्या पिठामध्ये आणि मैद्यासोबत छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी एक छोटा चमचा मीठ यामध्ये घालते आणि घातलेलं मीठसुद्धा व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यासोबतच एक चमचा तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तेल गरम करायची गरज नाही आहे, गरम न करताच इथे मी तेल घातलेलं आहे आणि हे घेतलेलं तेल आपण या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. यानंतर थोडं थोडं पाणी टाकून ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर पुरीसाठी जे पीठ असतं ते थोडंसं घट्टसर असावं. आपण चपातीला जी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे पुरीसाठीचं कणिक जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर इथे छान घट्टसर असा गोळा मी मळून घेतलेला आहे. तर हा गोळा आपण थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवणार आहोत. यामध्ये रवा वापरलेला आहे, तो छान मुरला पाहिजे आणि पुरी आपली मस्त खुसखुशीत झाली पाहिजे. तर इथे हा गोळा अगदी छान घट्टसर आहे. यावरती झाकण लावून हा गोळा आपण आता बाजूला ठेवूयात. पुरीचं पीठ भिजण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आमरस बनवून घेते. 5 आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. या आंब्यांचा देठाचा भाग काढून टाकायचा आहे. यानंतर हा आंबा आपल्याला पूर्ण सोलून घ्यायचा आहे आणि याचा जो गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आमरस बनवण्याची ही पद्धत अगदी सोपी आहे आणि या पद्धतीने आमरस अगदी झटपट तयार होतो. तर आंब्याची ही जी साल आहे ती मी काढून घेतलेली आहे आणि यानंतर या आंब्याचा जो गर आहे तो सगळा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने हा सगळा गर आपण व्यवस्थित काढून घेऊ शकतो. याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या आंब्यांचा गर मी काढून घेतलेला आहे. निघालेला गर बाजूला ठेवूयात आणि ही जी साल किंवा कोय आहे याला जो गर राहिलेला आहे तो आपण काढून घेणार आहोत. यासाठी इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही दूध वापरत असाल तर दुधाचा वापर केला तरी चालेल. तर इथे गरजेनुसार किंवा अगदी थोडं थोडं पाणी टाकून आंब्याची साल आणि कोय या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायची आहे. म्हणजे राहिलेला जो सगळा गर आहे तो व्यवस्थित निघून येतो. छान व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर ही जी साल आहे किंवा कोय आहे व्यवस्थित दाबून किंवा पिळून आपल्याला बाजूला काढायची आहे.
तर इथे ही कोय किंवा ही जी आंब्याची साल आहे ही एकाच पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. तुम्ही 2 वेळा किंवा 3 वेळा धुवून घेतला तरी थोडासा गर अजून निघू शकतो. तर हा निघालेला गर सगळा एकत्र करून घेते आणि हा सगळा गर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने अगदी छान एकसारखा मस्त दाटसर असा हा आमरस तयार होतो. सगळा गर काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आता साखर घालायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी ही साखर घेतलेली आहे, पण तुम्हाला आमरस कितपत गोड हवा आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. घेतलेली सगळी साखर यामध्ये घालायची आहे. यासोबतच अर्धा चमचा इथे मी वेलदोड्याची पावडर घालते आणि इथे मी 1 वाटी छान थंडगार फ्रीजमधलं दूध याच्यामध्ये घालते. दूध गरम अजिबात आपल्याला इथे वापरायचं नाही आहे किंवा तुम्हाला दूध घालायचं नसेल नाही घातला तरी चालेल. तर आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटांमध्ये मस्त एकसारखा आणि छान दाटसर असा हा आमरस अगदी झटपट सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. तर हा तयार झालेला आमरस फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि आता आपण कोशिंबीर बनवूयात. तर इथे मी कांदा आणि टोमॅटोची कोशिंबीर बनवत आहे. तर यासाठी इथे मी 1 वाटी कांदा, 1 वाटी टोमॅटो चौकोन आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. याच्यामध्येच बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला साखर आणि मीठ घालायचं आहे. तर मीठ साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घालू शकता. इथे मी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट इथे मी साधारण 2 चमचे घालते. हे हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे दही घालते किंवा दही गरजेनुसार घालू शकताय. घातलेलं दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर गरज पडली तर आणखीन दही तुम्ही घालू शकताय. छान मिक्स केल्यानंतर दही थोडंसं कमी वाटलं त्यामुळे आणखीन थोडंसं दही टाकून हे सगळं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर ही कोशिंबीर आपली तयार आहे. तर ही कोशिंबीरसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि आता आपण भजी बनवणार आहोत. यासाठी इथे एका बाउलमध्ये मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा घालते. एक छोटा चमचा ओवा हाताने थोडंसं चुरून याच्यामध्ये घालायचा आहे. यानंतर याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा इथे मी घरचं मसाला तिखट घातलेला आहे. मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार घालू शकता. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. यासोबतच अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे भजी बनवताना तुम्हाला जर खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर इथे कडकडीत तेलाचं मोहन साधारण एक 2 चमचे तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. हे असं बॅटर बनवल्यानंतर 1-2 मिनिट आपण छान असं याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे भजी छान अशी हलकी तयार होतात. तर आता हे असं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. असं बॅटर तयार झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कांदा घालायचा. इथे मी चौकोन आकारामध्ये कट केलेला 1 वाटी कांदा याच्यामध्ये घालते.
कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यासोबतच थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून याच्यामध्ये घातलेली आहे आणि इथे एक हिरवी मिरची बारीक अशी चिरून याच्यामध्ये घालते. तर लहान मुलांसाठी तुम्ही जर ही भजी बनवत असाल तर मिरची नाही घातला तरी चालेल. घातलेलं सगळं साहित्य या बॅटरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण स्वयंपाकाची आमरस थाळी जी आपण बनवत आहोत त्याच्यातील फक्त तळायचे पदार्थ शिल्लक राहिलेले आहेत. सगळे पदार्थ आपण बनवून ठेवलेले आहेत. तर आता इथे मी भजीसाठीचं जे हे बॅटर आहे हे सुद्धा तयार केलेलं आहे. याच्यावरती झाकण लावून हे काही वेळासाठी मी बाजूला ठेवून देते आणि आपण पुरीसाठी जे पीठ मळून ठेवलं होतं हे पीठ पुन्हा एकदा 1 मिनिटभर छान असं मळून घ्यायचं आणि याचे गोळे बनवून आपण एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवले की अगदी शेवटी झटपट आपण या पुऱ्या लागेल तशा बनवू शकतो. तर इथे या पुरीसाठीचे हे गोळे मी बनवून घेत आहे. तर पुरी तुम्हाला लहान मोठी कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही हे गोळे बनवू शकताय. तर इथे मी पेड्याच्या आकाराचे किंवा मध्यम आकाराचे असे हे गोळे बनवून घेते. असे हे गोळे बनवून एखाद्या डब्यामध्ये मी भरून ठेवते. कुरडई आणि भजी तळून झाल्यानंतर शेवटी मी पुरी तळून घेणार आहे. तर आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे सगळ्यात आधी मी कुरडई तळून घेते. सगळी कुरडई तळून झाल्यानंतर याच कढईमध्ये मी भजी तळून घेणार आहे. भजीचं बॅटर मी आधी बनवून ठेवलं होतं. तर भजी बनवते वेळेला हे बॅटर सगळं तळापासून छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच ही भजी आपण तेलामध्ये सोडायची आहे. तर इथे मी चमच्याच्या साहाय्याने ही भजी तेलामध्ये सोडते, तुम्ही हाताने सोडला तरी चालेल. तेलामध्ये बसतील एवढी भजी सोडलेली आहेत. एका बाजूने भजी छान तळून झालेली आहेत. बाजू पलटवून घ्यायची आहेत आणि ही भजी मध्यम गॅसवरती छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहेत. भजी तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी कशीही बनवू शकता. ही भजी बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट तयार होतात आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. तर ही भजी मस्त सोनेरी रंगावरती मी तळून घेतलेली आहेत. मस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी ही भजी तयार झालेली आहेत. तर याच पद्धतीने राहिलेली सगळी भजी मी बनवून घेते. सगळी भजी याच पद्धतीने तळून घेतली आणि आता अगदी शेवटी मी पुरी बनवणार आहे. पुरी तेलाच्या हाताने आपल्याला लाटायची आहे. शक्यतो पिठाचा वापर आपल्याला पुरी लाटताना करायचा नाही आहे, कारण पुरी तळताना हे पीठ जे आहे तेलामध्ये उतरतं आणि तेल काळं पडू शकतं. तर इथे अगदी छान असं हे पुरीचं पीठ सॉफ्ट आणि मस्त असं तयार झालेलं आहे. त्यामुळे पुरी अगदी छान आणि व्यवस्थित अगदी सहज लाटली जाते. तर इथे मी मध्यम आकाराची अशी ही पुरी लाटलेली आहे. खूप जास्त पातळ नाही आहे, खूप जास्त जाड नाही आहे, अशी ही पुरी मी लाटून घेतलेली आहे. तर इथे मी काही पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता या पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर इथे तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस मी मध्यम केलेला आहे. मध्यम गॅसवरती ही पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे, पण तेल व्यवस्थित तापलेलं असावं म्हणजे पुरी अगदी छान टम्म फुगली जाते.
तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी ही पुरी टम्म फुगलेली आहे. तर छान रंगावरती ही पुरी दोन्ही साईडने आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्हाला अगदी हलक्याशा रंगावरती तळायची असेल तर तुम्ही हलक्याशा रंगावरती तळू शकताय किंवा थोड्याशा डार्क रंगावरती तुम्हाला ही पुरी तळायची असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे ही पुरी तळून घेऊ शकताय. या पुऱ्या अगदी छान टम्म फुगलेल्या तयार होतात, अगदी हलक्या फुलक्या आणि मस्त खुसखुशीत तयार होतात आणि या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही या पुऱ्या जरूर करून बघा. मस्त टम्म फुगलेल्या खुसखुशीत अशा सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. इथे मसाले भात तयार झालेला आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करून घेते आणि आता आपण आमरस थाळी वाढायला घेऊयात. छान दाटसर एकसारखा अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनलेला आमरस. यानंतर इथे अगदी खुसखुशीत गव्हाची पुरी, अजिबात तेलकट न होणारी, अगदी चविष्ट असा हा मसाले भात, झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला हा पनीर मसाला आणि अगदी थंडगार अशी ही कांदा टोमॅटोची कोशिंबीर, अगदी चविष्ट मस्त कुरकुरीत अशी ही भजी आणि यानंतर पांढरी शुभ्र अशी ही कुरडई, अशी ही आपली झटपट आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आमरस थाळी तयार झालेली आहे. तर या अगदी सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा ही अशी आमरस थाळी जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.